खलाने येथे श्री सतीदेवी यात्रोत्सवानिमित्त माजी सरपंच पत्रकार विजय टाटिया यांच्या पुढाकाराने कुस्ती स्पर्धा. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची धुळ्यात निदर्शने. पहलगाम येथील निर्दोष नागरिकांच्या झालेल्या हत्याकांडाचा अभाविपतर्फे धुळ्यात तीव्र निषेध. आणि कचरा ठेक्यातील भ्रष्टाचाराविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं मनपा आयुक्तांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील खलाने येथे श्री सतीदेवीच्या यात्रोत्सवानिमित्त दक्ष police टाइम्सचे संपादक पत्रकार विजय टाटिया यांच्या पुढाकार आणि योगदानातून विविध कार्यक्रमांसह भव्य कुस्त्यांची स्पर्धा संपन्न झाली. विजय टाटिया यांनी यात्रा उत्सव समिती आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दिनांक तेवीस एप्रिल रोजी कुस्त्यांची स्पर्धा भरवून यात्रोत्सव संपन्न झाला. तत्पूर्वी कुस्ती स्पर्धांच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांनी गावात सुरू असलेल्या विविध कार्यकारी सोसायटीच्या इमारत कामाची पाहणी केली. या इमारतीचं काम विजय टाटिया हे सुमारे दीड कोटी रुपये स्वखर्चाने करीत आहेत. प्रगतीपथावर असलेल्या या कामाची पाहणी करताना मान्यवरांनी विजय टाटिया यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. विजय टाटिया हे खलाने येथील माजी सरपंच असून ग्रामविकासासाठी स्वखर्चाने भरभरून निधी देत असतात. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि स्वतःच्या आर्थिक योगदानातून विजय टाटिया यांनी गावाला विकास कामांच्या माध्यमातून सुखी आणि समृद्ध करण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू ठेवला आहे. यात टाटिया यांना सर्व ग्रामस्थांचं भरभरून सहकार्य लाभत असतं. आतापर्यंत त्यांच्या माध्यमातून गावात अनेक मोठमोठी विकास कामे आणि समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येत असल्याबाबत मान्यवरांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. त्यानंतर खलाणे गावातील श्री सतीदेवी यात्रा उत्सवाच्या ठिकाणी जाऊन सतीदेवी मंदिरात मनोभावे दर्शन घेतलं. त्यानंतर कुस्ती स्पर्धेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी मंचावर dhule शहराचे प्रथम महापौर भगवान बापूजी करंकाळ, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, भाजपाचे प्रवक्ते संजय शर्मा, shivsena_shinde गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, खलाने जिल्हा परिषद गटाचे सदस्य Pankaj Kadam, doctor R R Patil, पैलवान निंबा मराठे यांच्यासह लहान मोठे पैलवान, गावातील प्रतिष्ठित मान्यवर आणि ग्रामस्थ तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. कुस्ती स्पर्धेतील विजेत्यांना विजय टाटिया यांच्यातर्फे बक्षिसे देण्यात आली.
यात्रोत्सवाच्या तगतरावाजवळ टाटिया यांच्यासह ग्रामस्थांनी सतीदेवीच्या नावाने जयघोष करीत यात्रोत्सवाचा समारोप केला. कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी भाजपा स प्रवक्ते संजय शर्मा यांनी पत्रकार विजय टाटिया यांच्या समाजकार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली. ते म्हणाले की टाटिया यांच्यामुळे खलाणे गावाचा चांगल्या प्रकारे विकास घडून येत आहे. फक्त विकास कामेच नव्हे तर गावात सुखशांती, समाधानाचं, आनंदाचं आणि बंधुभावाचं वातावरण असावं म्हणून समाज घटकांना सोबत घेऊन विजय टाटिया समाज विकासाचा रथ यशस्वीपणे चालवित आहेत. त्यांच्या या निस्वार्थी समाजसेवेचा हा प्रवास आणखी वेगवान होत राहो अशा शुभेच्छा शर्मा यांनी बोलताना दिल्या. विजूभाऊ टाटिया यांच्याशी खलाणेकरांची घट्ट नाळ जुळली आहे. कुठलाही स्वार्थ न पाहता परमार्थ वृत्तीने विजूभाऊ टाटिया हे खलाणे गावाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेत. अनेक विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी ग्रामस्थांच्या हृदयात आपलं मानाचं स्थान मिळविलं आहे. त्यामुळे खलाणेकरांशी त्यांची नाळ घट्ट जुळली आहे. खलाणे गावात स्वतःची एक पैशाचीही प्रॉपर्टी न बाळगणारे विजूभाऊ हे गावातील मंदिरात वास्तव्यास असतात. यावरूनच त्यांच्या निस्वार्थी कार्याची प्रचिती येते. काही जणांचा जन्मच मुळात समाजसेवेसाठी झालेला असतो, त्यातीलच विजूभाऊ टाटिया हे आहेत, असे गौरवोद्गार दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण भाऊसाहेब पाटील यांनी याप्रसंगी काढले.
मित्र, आपल्या ग्रामीण भागामध्ये आपापल्या गावाचं जे काय आराध्य दैवत असतं आणि त्या दैवताला आपण खूप मानतो आणि म्हणूनच आपण सर्व गावकऱ्यांनी विजूभाऊ यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी दोन दिवसापासून जे काही कार्यक्रम चालू आहेत ते कार्यक्रम म्हणजे ग्रामीण भागामध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी सर्व एकोपाने येऊन आनंदाने ही यात्रा साजरा करण्यासाठी हे कार्यक्रम होत असतात आणि अशा या कार्यक्रमामध्ये आज कुस्तीचं आयोजन केलं. मी सर्व मल्ल पेलवानांना विनंती करेल की कुस्ती ही जरी दोन पेलवानांची असती, एक जण कोणीतरी जिंकणार आणि एक जण कोणीतरी हरणार हरणार, परंतु हे आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण या कुस्त्यांचं कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि तेही कायम टिकलं पाहिजे, ही या कुस्तींच्या माध्यमातून भावना या ठिकाणी व्यक्त करताना सांगू इच्छितो. सर्व मल्लांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना सतीआई देवीच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो आणि सतीआई आपल्या सर्वांना आशीर्वाद देईल. सतीआईच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं चांगलं होईल एवढी अपेक्षा करतो. आम्हाला बोलवलं, सत्कार केला, आयोजकांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि सोसायटीचे सगळे सदस्य, सर्वप्रथम सात वर्षानंतर बापूजी या खलाने गावात पुन्हा यात्रा भरण्याचं धाडस या संबंध ग्रामस्थांनी त्यांच्या पाठीशी असलेल्या विजयभाऊंनी केलं. कोरोना काळात आणि त्या कोरोनाच्या भीतीने दोन तीन वर्ष जशी यात्रा बंद होती, त्याच्यानंतर पुन्हा तीन चार वर्ष बंद राहिली. पण यावेळेस कुस्तीचं एक वेगळं आयोजन, बैलगाडीचं आयोजन, काल मला पंकज दादा तुमचे जिल्हा परिषद सदस्य सांगत होते की जोरदार गर्दी, जोरदार लोकांचा उत्साह. आणि नारायण भाऊसाहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे यात्रा खरा अर्थ हा जत्रा शब्द आहे आणि तो शोधतो. जत्रा कशासाठी? की लोकांना एकत्र आणण्यासाठी, लोकांना प्रेमाने एकत्र नांदण्यासाठी. आणि म्हणून पंचक्रोशीतली गावाच्या यात्रेच्या निमित्ताने त्या ठिकाणी एकत्र येतात. आणि परंपरा आपल्या एकात्मतेची, म्हणजे गावची एकात्मता असेल, परिसराची असेल तर ती जिल्ह्याची होते आणि ती पुढे जाऊन राज्याची आणि देशाची. या अनुषंगाने यात्रा भरवल्या जातात. विजयभाऊ, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही फार उदार मनाचे नेते आहात. म्हणजे आता तुमच्या खलाणे गावात पुढच्या वर्षी तुम्ही मोठ्या दीड कोटीच्या सोसायटीच्या बिल्डिंगचं उद्घाटन होताना सुद्धा बघाल. आणि या शिंदखेडा तालुक्याचं नशीब की जयकुमार भाऊ रावल सारखे नेते आज महाराष्ट्राचे मंत्री आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि म्हणून या रणरणत्या उन्हात आज इतकी मोठी संख्या, एवढी मोठी उपस्थिती या कुस्तीच्या स्पर्धेसाठी आहे, म्हणजे लोकांना जत्रा अजूनही आकर्षण जत्रेबद्दलचं अप्रूप लोकांच्या मनामध्ये आहे.
मी विजय टाटिया. गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून आई सतीदेवीची यात्रा इथं पारंपरिक नुसार भरत होती. काही कारणास्तव गेल्या सहा सात वर्षापासून यात्रा बंद झाली. त्याच्यात काही करोना काळ होता, काही आपसात वादविवाद होते, त्याच्यामुळे यात्रा बंद होती. आता हे पहिलंच वर्ष नवीन शुभारंभ आम्ही केलेलं आहे. त्यानिमित्ताने बारा गाडा, बैलगाड्यांच्या कुस्त्या, आपल्या यात्रा, तमाशे, बरं. आणि आता आज शेवटचा दिवस कुस्त्यांचा होता. तो कुस्त्यांचा बी धुळ्याचे माजी महा आपलं प्रथम महापौर भगवान बाबूजी करंगाड, सतीश तात्या माले, संजय शर्मा, आमचे झेडपी गटाचे पंकजदादा कदम, अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साहात पार पडला. आणि आमची यात्रा सर्व गाव आमचं एकजूट असल्यामुळे आमची यात्रा पण अत्यंत कोणाला गालबोट न लागता, तमाशे तीन तीन तमाशे असून सुद्धा कुठल्याच प्रकारचं गालबोट न लागता शांतचित्तेत पार पडली. अशी शांतचित्तेत पुन्हा सर्वांच्या गावाच्या सहकार्याने पार पडावी हीच परमेश्वराकडे आई सतीदेवीकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
दिवसभर चालले ना.
पूर्ण दिवसभर शर्यत चालली. मोठ्या प्रमाणात शर्यतीमध्ये लोक सहभागी झाले होते. तसेच आता संध्याकाळी बारा गाड्याची शर्त आहे. बरं, तमाशा मंडळ तीन दिवसापासून चालू आहे. यात्रेमध्ये पूर्ण परिसराचे लोक इथं मोठ्या प्रमाणात येतात. काही काळा प्रसिद्धीच्या माध्यमातून पहलवान कमी होऊ शकले, पण ते पुढे भविष्यात जास्त येतील असा आमचा प्रयत्न असेल. काही गोष्टी आमच्याकडनं कमी पडल्या पहिली वर्ष असल्यामुळे, पण पुढे आणखी जास्त यात्रेला चांगलं मोठं स्वरूप होईल, कारण की पारंपरिक यात्रा आहे आणि लोकांच्या श्रद्धेची यात्रा आहे. याच्यावर श्रद्धेची यात्रा असल्यामुळे लोक सर्व येतात आणि सर्वांच्या आशीर्वादाने यात्रा सुद्धा एकदम चांगली पार पडते.
नमस्कार, मी police पाटील मनोहर बदाने. या गावाचा दहा वर्षापासून police पाटील आहे. हो, आमचं मोठं गाव असून एवढं गाव सांभाळणं सोपं नाही आहे, पण गावाच्या सहभागाने कुठलाही गालबोट न लागता आमची बंद पडलेली सात वर्षापासूनची यात्रा सुरू करण्यात आमची वि विजूभाऊ असतील, सोनूदादा असतील किंवा दत्ता देसले, रावसाहेब देसले असतील, एकदम मोठ्या सहभागाने त्यांनी ररीने भाग घेऊन यात्रेला एक मोठं स्वरूप आणून अतिशय चांगल्या प्रकारे साजरी केली. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याविरोधात राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल रोजी dhule शहरात निदर्शने करण्यात आली. दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये जवळपास सत्तावीस भारतीय नागरिकांचे प्राण गेले. या घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने निदर्शने करून निषेध व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचे झेंडे जाळून पाकिस्तान आणि आतंकवाद्यांविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. तसेच भारत सरकारने तातडीने कठोर कारवाई करून जशास तसं उत्तर त्यांना द्यावं असं आवाहन केलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निषेध आंदोलनात जगन टाकटे, D T Patil, Shaikh Isuf, Ashok Dhudkar, Bikanerkar, Raju Solanki, Sonu Gujar, Rameshwar Sabre, Nikhil Momaya, Jitu Patil, Deepak Desale, Mangaldas Wagh, Deepak Deore, Bhola Saindane, Swamini Parkhe, Uzair Shaikh, Rajendra Chaudhari, Chirag Desale, Dhananjay Patil, Bunty Wagh यांच्यासह राष्ट्रवादी congres पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हमला केला. निरपराध भारतीय लोक जे पर्यटनासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेलेले होते त्यांच्यावर हा भ्याड हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्याचा dhule शहर राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही निषेध केला आहे. या ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे जाळून त्याच्या विरोधात घोषणा देऊन दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि भारताने सुद्धा सडेतोडपणे या ठिकाणी दहशतवाद्यांना उत्तर द्यावं अशी आग्रही मागणी या निमित्ताने आम्ही करीत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे धर्म विचारून निर्दोष नागरिकांची गोळ्या घालून हत्या केल्याची अत्यंत दुःखद आणि घृणास्पद घटना घडली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे dhule शहरात या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या घटनेमुळे देशातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना निर्माण झाली आहे. केवळ धर्म विचारून निष्पाप लोकांचे प्राण घेणे हे दहशतवादाचे आणि कट्टरतावादाचे अत्यंत निंदनीय स्वरूप आहे. अभाविपने हिंसाचाराचा आणि द्वेषपूर्ण कृत्यांचा कठोर शब्दात निषेध केला आहे. दिनांक तेवीस एप्रिल रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या dhule शाखेच्या वतीनं गांधी पुतळा येथे दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी अभाविप देवगिरी प्रदेश मंत्री कुमारी वैभवी डिवरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य लहानू कोळेकर, शहर सहमंत्री योगेश कोळवले आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी हातात निषेधाचे फलक घेऊन आणि तीव्र घोषणाबाजी करत या दहशतवादी कृत्याबद्दल आपला रोष व्यक्त केला. या हत्याकांडातील दोषींना त्वरित अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. जम्मू आणि काश्मीरमधील निर्दोष नागरिकांच्या सुरक्षेची आणि संरक्षणाची व्यवस्था अधिक मजबूत करावी. केंद्र सरकारने या घटनेचा गांभीर्याने दखल घेऊन प्रभावी उपाययोजना कराव्यात, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना पायबंद घालता येईल आणि समाजात द्वेष आणि भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या कट्टरपंथी विचारांचा समूळ नायनाट करण्यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज आहे. अभाविप नेहमीच देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी लढत आली आहे. अभाविप या दुःखद प्रसंगी मृत झालेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते, तसेच या पीडित कुटुंबांच्या दुःखात सहभागी आहे, अशा भावना व्यक्त करीत हा निषेध नोंदविण्यात आला.
नमस्कार, वैभवी ढिवरे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रदेश मंत्री. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल संध्याकाळी आपल्या भारताचा अविभाज्य असा घटक असलेल्या काश्मीरमध्ये असणाऱ्या पहलगाम येथे त्या ठिकाणी पर्यटक हे फिरण्यासाठी गेलेले असताना त्या पर्यटकांचा निर्घृणपणे त्या पर्यटकांची त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या घटनेच्या मागे असणाऱ्या जो कोणी आतंकवादी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, त्यांच्यावर या ठिकाणी कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही या, या निमित्ताने सरकारकडे करतो. असे हल्ले आणि या आतंकवादी यांची मुजोरी हे जे युवक आहेत, नौजवान आहेत ते सहन करणार नाही आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशा घटनेचा ज्या ज्या वेळेस अशा घटना होतील तेव्हा मोठ्या शक्तीने या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असेल असं मी आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा वाढलाय. सर्वत्र शहरांमध्ये घाण, कचऱ्याचे ढीग दिसून येतात. पंधरा दिवस ते तीस दिवसपर्यंत घंटागाड्या येत नाहीत. या विरोधामध्ये राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली dhule महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांची भेट घेऊन निवेदन देत पुराव्यानिशी भ्रष्टाचार उघड केलाय. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरातील कचरा जमा करण्याचा ठेका स्वयंभू ट्रान्सपोर्ट या कंपनीला देण्यात आला आहे. ही कंपनी गेल्या सहा वर्षांपासून dhule शहरामध्ये कचरा उचलण्याचं काम करीत आहे. परंतु आज dhule शहरात सर्वत्र कचरा दिसून येतोय. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. गटारींमध्ये घाण दिसून येते. सगळीकडे अस्वच्छता dhule शहरामध्ये पसरलेली आहे. याला सर्वस्वी कचरा ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी जबाबदार आहेत. महापालिकेच्या करारनामानुसार कचरा ठेकेदाराने सर्व प्रभागांमध्ये तीन ते चार विविध घंटागाड्या व जवळपास पस्तीस ट्रॅक्टर लावून स्वच्छता करणं अभिप्रेत होतं, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे. यासाठी dhule महानगरपालिकेने एकूण नव्या एकोणऐंशी घंटागाड्या, चार ट्रॅक्टर, एक झुलागाडी, एक जे सी बी इत्यादी कचरा ठेकेदाराला वापरण्यासाठी दिली. सदर गाड्या, ट्रॅक्टर या अतिशय सुसज्ज आणि नवीन कोऱ्या दिल्या होत्या. परंतु आज गेल्या दोन वर्षांपासून एकोणऐंशी घंटागाड्यांपैकी सत्तावन्न घंटागाड्या बंद आहेत. आज फक्त बावीस घंटागाड्यांवर कचरा संकलन केलं जातं आहे. यामुळे dhule शहरातील प्रत्येक कॉलनीत घराजवळ जवळपास पंधरा ते पंचवीस दिवसांनंतर घंटागाडी येते. तसेच dhule शहराचे एकूण पस्तीस ट्रॅक्टर आवश्यक असून फक्त दहा ट्रॅक्टर्स चालू आहेत. जवळपास पंचवीस ट्रॅक्टर बंद आहेत. dhule महानगरपालिका जनतेच्या पैशांवर कचरा ठेकेदाराला सुका कचऱ्यासाठी एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति टन, गटारीच्या गाळासाठी अडीचशे रुपये प्रति टन, डबर विटा बांधकामासाठी पन्नास रुपये प्रति टन याप्रमाणे रुपये अदा करीत आहे. परंतु मनपाने दिलेल्या एकोणऐंशी घंटागाड्यांपैकी जवळपास सत्तावन्न घंटागाड्या बंद आहेत. त्यापैकी पंचवीस घंटागाडींचे टायर, ट्यूब, बॅटरी व इतर साहित्य चोरीला गेलं आहे किंवा ठेकेदारानंच गायब केलं आहे.
भंगारात पडलेल्या या गाड्या आपल्याला डेपोवर किंवा शहरातील इतर भागात दिसून येतात. त्याचप्रमाणे ट्रॅक्टरचे इतर साहित्य लंपास करण्यात आले आहे. कचरा संकलनाच्या कामाची वेळ सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. परंतु सदर ठेकेदाराने कोणतीही पूर्वसूचना न देता मार्च महिन्यापासून ट्रॅक्टरची सेवा बंद केली. ही अत्यावश्यक सेवा आहे. कोणत्याही पूर्वसूचना न देता, नोटीस न देता ठेकेदाराला असा मनमानी कारभार करता येत नाही. तरीसुद्धा आर्थिक लोभापायी महानगरपालिकेचे अधिकारी या ठेकेदाराची मनमानी सहन करीत आहेत. त्याला कोणत्याही प्रकारची नोटीस दिली नाही किंवा आतापर्यंत दंडही आकारला नाही. राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्ष या घोटाळ्याचा, भ्रष्टाचाराच्या, ठेकेदाराच्या मनमानीचा, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संगनमताचा धिक्कार करून निषेध करीत आहे. आमची मागणी आहे की त्वरित या ठेकेदाराला नोटीस देण्यात यावी, त्याला दंड आकारण्यात यावा. आजच्या आज त्याची समिती नेमून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. जे स्वच्छता निरीक्षक, वजन काटा निरीक्षक याला जबाबदार आहेत त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं, अशा प्रकारची मागणी आम्ही करीत आहोत. यावेळी रणजित राजे भोसले, जगन ताकटे, डी टी पाटील, शेख युसुफ, अशोक धुडकर बिकानेरकर, राजू सोलंकी, सोनू गुजर, रामेश्वर साबरे, निखिल मुमया, जितू पाटील, दीपक देसले, मंगलदास वाघ, दीपक देवरे, भोला सैंदाने, स्वामिनी पारखे, उजेर शेख, राजेंद्र चौधरी, चिराग देसले, धनंजय पाटील, बंटी वाघ आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
dhule महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याशी कचरा ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतोय याचे सर्व पुरा पुरावे पक्षाच्या वतीने सादर केलेले आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं लागतं की कचरा ठेकेदार जो आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने काम या dhule शहरामध्ये करतोय. शासनाने त्यांना एकोणऐंशी कोळ्या घंटागाड्या दिलेल्या होत्या, त्याच पद्धतीने मनपाचे सुद्धा ट्रॅक्टर होते, पण आजच्या घडीला जवळपास एकोणऐंशी गाड्यांपैकी dhule शहरामध्ये फक्त बावीस घंटागाड्या सुरू आहेत आणि सत्तावन्न घंटागाड्या ज्या आहेत त्या बंद आहेत. घंटागाड्यांचे चाकं चोरीला गेलेले आहेत, ट्यूब चोरीला गेलेले आहेत, बॅटरी चोरीला गेलेले आहेत, ते अक्षरशः भंगार झालेले आहेत. त्याला सर्वस्वी कचरा ठेकेदार जबाबदार आहे. त्याच पद्धतीने बिलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार कचरा ठेकेदार आणि मनपाचे काही स्वच्छता निरीक्षक करत आहे, याचे सुद्धा पुरावे आम्ही आयुक्त मॅडमकडे दिलेले आहे. उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर जानेवारी दोन हजार पंचवीसला या शहरातले सर्व स्वच्छता निरीक्षक लिहून देत आहेत आयुक्त मॅडमला की संपूर्ण शहरामध्ये चौतीस घंटा गाड्या सुरू आहेत. त्याच वेळेस जानेवारी महिन्यामध्ये ठेकेदार लिहून देतोय की माझ्या जवळपास या ठिकाणी एकवीस घंटा गाडी सुरू आहे आणि त्याच महिन्याला वजन काटा निरीक्षक जो आहे तो लिहून देतोय की dhule शहरामध्ये एक्कावन्न ट्रिपा घंटा गाड्या मारतायत. म्हणजे तिघ अधिकाऱ्यांचे, तिघ लोकांचे दावे वेगवेगळे आहेत, दाखले वेगवेगळे आहेत आणि एक अंदाजित वजन केले जात आहे आणि याच्यातून मोठा भ्रष्टाचार निर्माण होतोय. आपण जर मागील अठरा महिन्याचे जर कागदपत्र पाहिले, ठेकेदार वेगळ्या घंटा गाड्यांच्या याद्या देतो, स्वच्छता निरीक्षक वेगळ्या पद्धतीचे कागदपत्र देतो आणि वजन माप निरीक्षक जो आहे तो वेगळ्या प्रकारे देतो.
तिघांचे अधिकाऱ्यांचे दाखले वेगळे, आकडे वेगळे, म्हणजे कागदावर ओपनली भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. माझी आपल्याला विनंती की आपण मागील अठरा महिन्याचे कागदपत्राची जर पडताळणी केली तर दर महिन्याला जवळपास पन्नास लाख ते सत्तर लाखाचा घोटाळा कचरा ठेकेदार या ठिकाणी करतो आहे. दुसरं उदाहरण सांगायचं, पस्तीस ट्रॅक्टर हा गाळ गटारीचा जमा करण्यासाठी भाड्याने लावलेले दाखवले, पण या ठिकाणी dhule शहरामध्ये फक्त दहा ट्रॅक्टर चालू आहे. उर्वरित पंचवीस ट्रॅक्टरचे पैसे दर दिवसाचे साडेचार हजार रुपये प्रमाणे आपसात वाटण्याचं काम या dhule शहरामध्ये चालू आहे. तिसरं उदाहरण आपल्याला देतो की एम एच अठरा बी जे एक्याऐंशी पंचवीस नावाची कोणती नंबर आहे, नंबर चुकू शकतो, ती घंटा गाडी या ठिकाणी आग्रा रोडला कचरा वेचण्यासाठी संकलनासाठी येते. ती गाडीचा रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवलं की चौवेचाळीस किलोमीटर दिवसाला ती गाडी चालते आणि दोन चक्कर मारते. मला सांगा, हे सुद्धा आश्चर्यकारक आहे. एक गाडी दोन दोन चक्कर कसे मारेल आणि चौवेचाळीस किलोमीटर कसं चालेल? कारण डेपो आणि आग्रा रोड याच्यातला अंतर जे साडेतीन चार किलोमीटर आहे, जाऊन येऊन तिने जरी मारलं तर ती जवळपास जास्तीत जास्त दहा बारा किलोमीटर जाऊ शकते. अशा पद्धतीने चुकीचे रिपोर्ट बनवून पैसा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. चितोड आणि वाडी भोकरचं इतकं दूरचं अंतर असताना सुद्धा घंटागाडी रिपोर्टिंगमध्ये दाखवली जाते की आम्ही दोन दोन चक्कर मारतो. डेपो आणि वाडी भोकर, डेपो आणि चितोड याच्यातलं एवढं अंतर आहे की तेवढं दोन वाजेपर्यंत जरी कचरा जमा करण्याचं काम घंटागाडीने केलं तरी त्या ठिकाणी त्याचं एकच ट्रिप होते, तरी दोन ट्रिपा दाखवले जात आहे. हा ओपन भ्रष्टाचार कचरा ठेकेदार काही स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी करताय. आम्ही विनंती केली की चौकशी समिती नेमावी, त्याला दंड आकारण्यात यावा आणि जे स्वच्छता निरीक्षक चुकीचे दाखले देत आहे, कोरे चुकीचे दाखले, डुप्लिकेट बनावट दाखले ठेकेदाराच्या कॅबिनला पडलेले आहे, यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.